तर मनोज जरांगे पाटील बोलतायत, थेट जाऊयात.
छगन भुजबळ यांनी नाभिक संघटनेला आवाहन केलं की मराठ्यांची दाढी कटिंग करू नये, यावर काय सांगाल?
काय झालं? तू कुठे गेला? त्याचं काय सांगावं कोणाला काय कळत नाही. तेच विचारलं की माझं खातच बिघडत असेल. ते म्हणजे एवढं कामातून गेलेला माणूस तो ओबीसी स्वतःला नेता मानतो ओबीसीचा, आणि त्यातल्या छोट्या छोट्या जे समाज आहेत त्यांच्याविषयी अपमानकारक शब्द बोलायचे. त्यांना एक आरक्षणही खाऊ देत नाही, बारा बलिदा जात नाही. त्याच्यात आता वरून असं सांगणार म्हणजे उपाशी मारायचे का ते लोक तुला? आणि आमच्यात त्यांच्यात वाद लावायचा. पण आम्ही मराठा समाजाला आव्हान केलेलं आहे की ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात गावखेड्यातल्या आपण वाद एकमेकाशी अजिबात करायचा नाही, आता वाद सुद्धा नाही. हा मात्र त्याला सुट्टी आहे, त्याला सुट्टी नाही. माझ्या तोंडातून आत्तापर्यंत ओबीसीच्या एकाही बांधवांबद्दल ग्रामीण भागातला शब्द गेलेला नाही, जाऊ पण देणार नाही, पण त्याला सोडणार, कारण तो आमच्याच भांडणं लावतो. त्याने सरळ सरळ जर ओबीसीचा नेता स्वतःला म्हणत असला तर नावी बांधवाची त्यांनी माफी मागायला पाहिजे. जर खास तो त्यांना मानतोय ओबीसी बांधवांना आणि स्वतःला पण ओबीसीचा नेता मानतोय तर त्यांनी माफी मागायला पाहिजे. त्यांनी जर माफी नाही मागितली तर त्याचा अर्थ असा होतो तो एकदम मगरूर आहे, मस्तीखोर माणूस आहे, तो समाजाला काही समजत नाही, त्याला जाणून बुजून नावी बांधवांचा अपमान करायचा होता असा त्याचा अर्थ होतो. त्याने मोकळ्या मनानं त्याचेच लोक आहेत, त्याच लोकांचा तो नेता आहे, तर त्यांनी त्या समाजाची महाराष्ट्रभर माफी मागितली पाहिजे.
जनरल मोटारचे कामगार हे चार महिने उपोषण करूनही त्यांचा प्रश्न सुटलेला नाही. दोन वेळा तुम्ही जनरल मोटरच्या कामगारांना भेट दिली होती, पण अद्यापही त्यांचा प्रश्न सुटलेला नाही आणि हजारो कामगारांचं कुटुंब देशोधडीला लागलेलं आहे, यावर काय सांगाल?
मी सांगितलं होतं त्यावेळेस, ते त्यांना पण याला माहीत होतं त्यावेळेस, पण ते मध्ये परत आंदोलन सुरू झालं आणि तो विषय परत थोडा मागं राहिला. आता हे दहा तारखेला उद्या संपले ना, पुन्हा एकदा तो विषय मी सरकार दरबारी त्यांना नेऊन मांडतो का ते कसा सोडायचा काय करायचं त्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो मी त्यामध्ये. परंतु मधल्या काळात ते आंदोलनामुळे पुन्हा राहून गेलो.
बरं, एकीकडे मराठा आरक्षणाचे मागणी आणि मराठा आरक्षण मिळतंय, पण खाजगीकरण आणि कंत्राटीकरणावर सरकार भर देतंय, यावर याकडे कसं बघणार?
नाही, एकदा आरक्षण मिळाल्यावर त्या विषयाकडे लक्ष देऊ, कारण विषय भरकटून जाईल. आपला एकच अजेंडा असला पाहिजे, मराठा आरक्षण.
दादा दादा अजून एक शेवटचा प्रश्न असा आहे, मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे तीन कोटीच्या वरती मराठा बांधव जो आहे तो पाठिंब्यासाठी आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या मनात आहे का की निवडणूक लढवणार कोण किंवा कोणत्या राजकीय पक्षात प्रवेश करणार किंवा कोणती निवडणूक लढवणार का मनोज जरांगे पाटील? त्यांच्या मनात काय काय सांगाल?
नाही नाही बाबा, माझ्याकडे बोलूच नका ते राजकारण. माझ्या डोक्यात ते राजकारण नाही, तीन कोटीच नाही, असं मराठाच नाही. म्हणजे माझी पाठ ठोकतात नाही, म्हणजे जसा मराठाच नाही की तो एकतर्फी नाही आहे सध्या. एक वीस पंचवीस सोडले तर ते वीस पंचवीस जणांना फक्त राजकारण करायचंय आणि मराठ्यांच्या विरोधात बोलायचे पैशासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी.
सर बोला ना. हॅलो.
पण त्यांना समाज काय बोलत नाही.
वायरलेस आहे, वायरलेस आहे, वायरलेस.
ते सोशल मीडियावर सगळे काही जणांचे काय मिळालं अमुक तमुक वीस पंचवीस जण आहेत, पक्षाचे आहेत, कोणाचे आहेत, काय ते मराठ्यांनी शोधून काढले. सगळा मराठा स्वतःच्या लेकराच्या बाजूने अक्का.
एक मिनिट.
मग श्रीमंत मराठा असो किंवा गरीब मराठा असो, आजही स्वतःच्या मुलाच्या बाजूने येतो ना पक्षाच्या बाजूने ना नेत्याच्या बाजूने.
सर, सेटच नाही अरे आल्याला लावला म्हणून.
आज तरी स्वतःचं पोरगं मोठं व्हावं म्हणून तो संघर्ष करतोय. पूर्ण मराठा समाज राज्यातला आहे, साडेपाच पाच कोटी सगळा मराठा समाज. चल, धन्यवाद.